करण्यासाठी आपण इथं बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत, शिमला मिरच्या, थोडे शेंगदाणे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत चिरून, ही लसूण खोबऱ्याची चटणी घेतलेली खिचडीसाठी आणि हा गरम मसाला घेतलेला आहे. चला तर आपण बघूया खानदेशी खिचडी कशी बनवतात. खिचडी बनवण्यासाठी मी एक वाटी डाळ घेतली, त्याच वाटीनं दोन वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन दोघंही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी ते. गॅस लावून आपण त्याच्यावर कुकर ठेवला आहे, त्याच्यात आपण दोन पळ्या तेल टाकणार आहोत. नंतर जिरं टाकणार आहोत. कांदा टाकून घेऊया मग आपण. कांदा चांगला गुलाबी रंगावर झाल्यावर आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. आता आपण शिमला मिरच आणि टमाटे ते घालून घेऊया कांद्यामध्ये. तेलामध्ये शिमला मिरच व टमाटे चांगले शिजून गेलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये चटणी टाकूया आणि गरम मसाला टाकूया चवीप्रमाणे. पहिलेच पाणी गरम करून ठेवलेलं आहे साईडला, की गरम पाणी जर टाकलं तर खिचडी चांगली लागते आणि पटकन पण होते. आता आपण थोडीशी हळद टाकूया. त्यामध्ये आता आपण गरम पाणी घालणार आहोत. आपण आता कोथिंबीर घालूया आणि लगेच मीठ टाकून देऊ. आता हे पाणी उकळू द्यायचं आहे, मग आपण तांदूळ आणि डाळ टाकूया. तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी आलेले आहे. आता आपण धुतलेले डाळ आणि तांदूळ त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कुकरला झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे आपली खिचडी एकदम व्यवस्थित शिजून जाईल. खिचडी बघा आपली किती छान झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे खिचडीला. संध्याकाळच्या टायमाला अशी गरम गरम खिचडी, पापड, लोणचं असं सर सगळं असेल तर जेवायचा आनंद काही वेगळाच असतो.